आणि यानंतरची एक महत्त्वाची आणि एक मोठी बातमी, सरकारी कंत्राट मिळवण्यासाठी भलताच उपद्व्याप केला जातोय. पीएमटी आणि परिवहन मंडळाची एसटी बस आता स्वतःच्या मालकीची दाखवल्याचा आता धक्कादायक प्रकार समोर आलाय. जलसंधारणची कोट्यवधींची कामं मिळवण्यासाठी हा भ्रष्टाचार केल्याचा आरोप करण्यात येतोय. सोबतच 16 कोटी रुपयांना घेतलेलं काम आता डायरेक्ट 272 कोटींवरती पोहोचलंय. शासनाची फसवणूक करून कंत्राटं हाती घेतली जात आहेत, मात्र अधिकाऱ्यांसोबत मिलीभगत करून कंत्राटं गटवल्याची माहिती आता या निमित्तानं समोर येते आहे. दरम्यान हा संपूर्ण घोटाळा बाहेर काढणारे अरुण हत्ती यांच्याशी सविस्तर बातचीत केली आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी.
एखाद्या मोठ्या नेत्याने भ्रष्टाचार केला आणि तो जर उघडकीस आला तरच देशामध्ये भ्रष्टाचार होतोय, अन्यथा भ्रष्टाचार देशामध्ये होत नाहीये किंवा जनतेचा पैसा योग्यरीत्याने वापरला जातोय. नेमकं हे सगळं काय प्रकरण आहे हे आपण जाणून घेणार आहोत. या सगळ्याचे अभ्यासक असणारे अरुण हत्ती आपल्यासोबत आहेत. नेमकं काय प्रकरण आहे? अगदी PMPLची बस असेल किंवा ST महामंडळाची बस आहे, ती माझ्या मालकीची आहे असं दाखवलं गेलं आहे असं तुमचं म्हणणं आहे आणि त्यातून सरकारी कामं जी आहेत ती घेतली जात आहेत.
सरकारी अधिकारी आणि ठेकेदार हे बेदरकार झालेले आहेत आणि त्यांना कोणाचीही आणि कशाचीही भीती राहिलेली नाही आहे. आता पर्टिक्युलरली तुम्ही जो आता विषय काढला तो जलसंधारण खात्याचा एक सर्वात मोठा ठेकेदार म्हणून आज ज्याला ओळखलं जातं ती वॉटरफ्रंट कन्स्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेड म्हणून पुण्यातली जी कंपनी आहे त्यांच्याबद्दल झालेला आहे. 2009 साली त्यांनी ज्यावेळेला कामं घेतलेली आहेत या जलसंधारण खात्याची, ही कामं घेताना त्यांनी टेंडरच्या पूर्व अर्हतेसाठी जी काही कागदपत्र जोडलेली होती की 10 डंपर माझ्या स्वतःच्या मालकीचे आहेत असं दाखवण्याचा प्रयत्न केलेला होता. तर त्या 10 डंपरची जी RC बुकाच्या कॉपीज त्यांनी जोडलेल्या होत्या ॲफिडेविटसह की ह्या सगळ्या खऱ्या आहेत म्हणून, तर त्याच्यामध्ये ज्यावेळेला माहिती काढण्यात आली तर त्यातली एक PMTची बस निघाली, एक ST महामंडळाची बस निघाली, बाकीच्या गाड्या 2 व्हीलर 4 व्हीलर या वेगळ्याच मालकांच्या होत्या, हे डंपर नव्हतेच आणि तरी पण ते डंपर आहेत असं गृहीत धरून शासनाने त्यांना कामं दिली.
आता सरकारने आणि विशेषतः विरोधी पक्षांनी याकडे लक्ष देऊन हा आवाज जो आहे तो उठवला पाहिजे आणि जनतेचा पैसा अशा पद्धतीने वापरला जात असेल तर अशा ठेकेदारांवरती, अशा अधिकाऱ्यांवरती कारवाई जी आहे ती झाली पाहिजे, अशा प्रकारचं मत लोकशाहीच्या या राष्ट्रामध्ये आपण व्यक्त करू शकतो. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.